डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष बघता आपण अ, सर्वप्रथम आंबेडकर भवनाला भेट दिलेली आहे, अभिवादन केलेलं आहे, काय म्हणाल?
हे बघा, भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नवी मुंबईत येता येता त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आता वाशीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता जाणार. मंत्री झाल्यानंतर नवी मुंबईत आजच पहिल्यांदा आलोय. माझ्या आवडीचं वनमंत्री मला मिळालेलं आहे. पंच्याण्णव साली मी वनमंत्री होतो, त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये वनामध्ये सुधारणा झालेली आहे. राहिलेली काही बाकी सुधारणा ती पूर्ण करण्याचा या पाच वर्षामध्ये प्रयत्न करू आपण.
गेल्या दहा वर्षात राज्यासाठी या खात्यातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातील काय
हे बघा, ही मंत्री झाल्यानंतर जसा आमदार हा राज्याचा आमदार असतो, मंत्री हा जरी त्या खात्याचे मंत्री दुसरे असले तरी सुद्धा त्या खात्यात दुसऱ्या खात्यात जर जनतेच्या अडचणी असतील त्या दूर करण्याकरता मंत्री हे माध्यम होऊ शकतं आणि निश्चितपणे तशा प्रकारचा माझ्याकडून प्रयत्न होईल.
तुमचा अनुभव आहे या खात्याचा, वन खात्याचा?
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.